शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांनी बंडखोरी करत माढा लोकसभा मतदारसंघात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
माढा लोकसभा मतदारसंघातून अर्ज भरण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हक्के हे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वेशभूषेत जिल्हाधिकारी कार्यालयात अवतरले. यावेळी त्यांनी उपस्थित सर्वच माध्यमांचं लक्ष वेधून घेतलं होतं. प्राध्यापक लक्ष्मण हक्के हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते असून त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघात बंडखोरी केली. याविषयी बोलताना ते म्हणाले की महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांच्या साध्या वेशभूषेतच ते हंटर कमिशन समोर गेले होते. त्याच महात्मा फुले यांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून देशाच्या संसदेत महात्मा फुले यांचा विचार घेऊन जाण्याची माझी भूमिका आहे. माढा लोकसभा मतदारसंघात ओबीसी समाजाची अकरा लाख मतं आहेत. त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी ही माझी उमेदवारी असल्याचं प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांनी स्पष्ट केलं.
मी माढा लोकसभेमध्ये निवडणूक लढवतोय आणि माढा लोकसभेमधला तेरा लाख लोकांचा क्वांटम हा ओबीसी विजय एनटीचा आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व त्यांच्या प्रश्नावरती मी या देशाच्या संसदेत जाणार आहे, त्याचा मला विश्वास आहे आणि त्यासाठीच मी आज इथं आलोय. हे तत्वावरती फिक्स असणारी माणसं नाही, यांना का प्रतिनिधित्व करायचं आहे? का मोहिते आणि निंबाळकरांना या देशाच्या संसदेत जायचंय? एक प्रतिनिधी, अरे शरदचंद्रजी पवार पुरोगामी महाराष्ट्राचे नेते, आम्हाला खंत वाटते, शरम वाटते, लाज वाटते की तुम्ही माढा लोकसभेमध्ये चार वेळा मीडियासमोर बोलला की आम्ही धनगर समाजाला उमेदवारी देणार, मग मोहितेंनाच कशी काय देता? आणि या प्रश्नाचा राग डोक्यामध्ये ठेवून जनतेसमोर मतरूपी दान मागायला हा एक मेंढपाळाचा मुलगा निश्चित जातोय.